नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी दिलीप चौधरी. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. भाजपा युवा मोर्चातर्फे दहावी बोर्डाच्या परीक्षेचा निकाल पाहण्यासाठी राबविला मोफत उपक्रम. घे भरारी कॅरियर गायडन्सचे सकाळ मधुरागण Siddhesh computer Inner Wheel club of Dhule तर्फे हिरे भवन या ठिकाणी साक्री येथील संपादित जमिनीचे मोबदला मिळण्यासाठी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. भाजपा युवा मोर्चातर्फे दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षेचा निकाल पाहण्यासाठी खोलगल्लीतील कार्यालयाच्या समोर मोफत निकाल पाहण्यासाठी हा उपक्रम राबवला गेला. मानस इतका होता की शहरात भरपूर गरजू आणि गरीब विद्यार्थ्यां विद्यार्थी यांना निकाल बघण्यासाठी किंवा निकालाची प्रत मिळवण्यासाठी या ठिकाणी मोफत निकाल पाहण्याची सुविधा उपलब्ध करून दिली होती. बरेच विद्यार्थी व विद्यार्थिनींनी याचा लाभ घेतला. जे विद्यार्थी उत्तीर्ण झाले त्या विद्यार्थ्यांना कुणाल चौधरी त्यांच्या सहकार्य पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करत होते. या प्रसंगी युवा मोर्चा प्रदेश सदस्य स्वप्नील लोकरे, भाजप जिल्हाध्यक्ष कुणाल चौधरी, सागर कोरगीर, निनाद पाटील, सचिन जाधव, भूपेश बडगुजर, अमित भोसले, अमृता पाटील, मयूर सूर्यवंशी, सचिन पाटील, विजय सेलार, सचिन कायस्थ, अर्जुन माले, अमोल शिंदे, कपिल महाजन, मनोज पिसे, प्रकाश अग्रवाल, नितीन पाटील, मयूर मोरे, जयेश तावडे, मनोज इसी, राहुल बागुल, स्वप्नील कुलकर्णी, शशांक पाटील, निलेश गांधलीकर, अमोल बडगुजर, रोशनी बदाने, केतकी विस्पुते, काजल शर्मा, पल्लवी पाटील आदी उपस्थित होते.
कुणाल चौधरी, भारतीय जनता युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष, धुळे महानगर. आज गल्ली नंबर चार भाजप कार्यालय या ठिकाणी ज्याप्रमाणे आपण बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन निकालाची प्रत देण्याचा मानस केला होता, त्याचप्रमाणे आज दहावीचा निकाल असून सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांची गैरसोय लक्षात घेऊन ज्याप्रमाणे विद्यार्थ्यांना निकालाची उत्सुकता असते, त्या उत्सुकतेअभावी विद्यार्थ्यांना काही ठिक काही वेळेस आर्थिक परिस्थितीचा किंवा काही वेळेस गर्दीचा सामना करावा लागतो. या या हेच विद्यार्थ्यांची अडचण लक्षात घेऊन भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं गल्ली नंबर चार भाजप कार्यालय या ठिकाणी भारतीय जनता युवा मोर्चा धुळे महानगराच्या वतीनं सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांना निकालाची प्रत व त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले.
भरारी कॉम्प्युटर गायडन्सचे सकाळ मधुरांना मधुरागण Siddhesh computer Inner Wheel Club of धुळेतर्फे हिरे भवन या ठिकाणी मार्गदर्शन सेमिनार घेण्यात आला. सुप्रसिद्ध कॅरियर काउन्सिलर श्री विवेक मेलानकर पुणे यांनी दहावी बारावी नंतर कोणत्या कॅरियरच्या संधी उपलब्ध आहेत त्याबाबत मार्गदर्शन केले. पालक व मुलामुलींची संख्या बऱ्याच प्रमाणावर होती. सिद्धेश कॉम्प्युटर मुख्य प्रायोजक श्री संतोष बिरारी, सौ कविता बिरारी, इनर क्लबचे अनिता देवरे, कविता बिरारी, प्राची श्राफ, राजश्री चौधरी, सारिका सराफ, रेखा जैन, सुनीता शिंदे, भारती ऐराव, मनीषा पाटील, जयश्री चौ चौरसिया, रुपाली चंद्रते यांचे सहकार्य लाभले.
आणि मी प्राची श्रॉफ. आम्ही ॲक्च्युली सकाळ मधुरांगण, सिद्धेश कम्प्युटर्स आणि Inner Wheel Club of Dhule Cross Road या तिघांच्या संयुक्त विद्यमाने दहावी आणि बारावी नंतर करिअरचे कुठले ऑप्शन्स आपल्या धुळ्यातील विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहेत या उद्देशाने प्रसिद्ध वक्ते श्री विवेक वेलणकर सर पुणे यांची एक करिअर काउन्सिलिंग सेमिनार आम्ही आयोजित केलेला आहे हिरे भवनला. आणि त्यांनी त्यांच्या भाषणातून आपल्याकडील विद्यार्थ्यांना खूप सारे करिअरचे वेगवेगळे ऑप्शन्स जे कॉमनली माहीत नसतात त्याबद्दल अतिशय चांगल्या रीतीने माहिती दिली आहे आणि खूप विद्यार्थ्यांना आणि पालकांना या माहितीचा लाभ होईल अशी आम्हाला सिद्धेश कम्प्युटर्स आणि Inner Wheel Club of Dhule cross रोडच्या सर्व सदस्यांना.
जे जेई आणि नीट परीक्षा आहेत ना, त्याला निगेटिव्ह मार्किंग आहे. म्हणजे जर तुम्ही थापा मारल्या, कारण आपल्या सवय ए बी सी डी दिलं की ठोक बसली गोळी तर बसली, त्यांनी जे मिळाले बरोबरचे मार्क त्यातनं मायनस होतात मार्क चुकलेल्या उत्तरांचे. त्यामुळे हे आणखीन डेंजरस. हा सीईटी बरी आमची त्या मानाने, कारण सीईटीला हे काय भानगड नाही, निगेटिव्ह मार्किंग नाही आलं ठोक बिंदास, मिळाले आनंदच आहे, नाही मिळाले निगेटिव्ह होत नाही. खरं तर आमच्याकडे सीईटीतनं इंजिनिअरिंगला आत्ता जी पोर आहेत ना त्यांच्यासाठी सांगतो, इंजिनिअरिंगला जाणं हे अजिबात अवघड नाही. इंजिनिअरिंगचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे? बारावीला बोर्डाला P C M physics chemistry mathematics मध्ये एकशे पन्नास मार्क पाहिजे तीनशेतले, आणि कॅटेगरीमध्ये असेल तर एकशे पस्तीसच. आणि सीईटीला एक मार्क असला तरी चालेल दोनशेतला. आता गंमत कशी आहे बघा, सीईटीची परीक्षा कुठलाही अभ्यास न करता देणाऱ्या विद्यार्थ्याला सुद्धा तीस पस्तीस मार्क पडूच शकतात, कारण एबीसीडी चॉईस आहे. सगळ्यांची उत्तरं B B B B B B अशी देऊन टाकली की प्रोबॅबिलिटी थिअरीने तीस पस्तीस नक्की बरोबर येतात, मग तेवढे मार्क मिळाले. पण त्यांनी भागत नाही.
आम्हाला भरपूर आणि चांगले मार्क एवढ्या करता पाहिजे की इंजिनिअरिंगची पैशाला पासरी कॉलेज झाली आहेत. सव्वा तीनशे कॉलेज या महाराष्ट्रात आहेत, पण त्यातली जेमतेम पन्नास पावशे कॉलेज तुम्हाला नंतर जॉब देतात. म्हणून अशा कॉलेजात ऍडमिशन हवे असेल तर सीईटीचा स्कोर जास्ती लागतो.
मौजे दहिवल, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथील शेतकऱ्यांना शेतकऱ्यांनी मान्य जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन दिले. संपादित जमिनीच्या लवादात निवाडे त्वरित होण्यासाठी व वाढीव संपादित जमिनीचा मोबदला मिळण्यासाठी सर्व शेतकरी एकत्र येऊन मान्य निवासी जिल्हाधिकारी अंतुरकर साहेब यांना भेटून आपल्या समक्ष कशा होतील यावर चर्चा करण्यात आली. हायवे क्रमांक सहा मध्ये संपादित शेत जमिनीचा सन दोन हजार तेरा मध्ये अल्पशा मोबदला प्रति स्क्वेअर फूट चारशे नव्याण्णव रुपये प्रमाणे दिला. त्यासारखंच कायम ठेवून आम्ही लवाद कोर्टात दावा दाखल केला आहे. दहिवेल गावालगत असलेल्या गावांचा निवाडा झाला, त्याप्रमाणे आमचाही निवाडा करावा. त्या शेतकऱ्यांना वाढीव दराने मोबदला दिला, आम्हालाही वाढीव दराने मोबदला दिला गेला पाहिजे. यासाठी आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भिकन पाटील, साहेबराव पाटील, सुरेश माळी, विशाल बच्चाव, दिलीप गुरु, काळू भोई, महेंद्र माळी, दत्तात्रय माळी, राकेश बच्चाव, गोरख चौधरी आदी सर्व शेतकरी या निवेदन देण्यासाठी हजर होते.
माझे नाव कन्हैयालाल श्रावण माळी, राहणार दहिवेल, तालुका साक्री, जिल्हा धुळे. आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे आमच्या दहिवेल गावामध्ये राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहाचं चौपदरीकरणाचं काम चालू आहे. त्यात संपादित झालेल्या जमिनींचा दोन हजार तेरामध्ये जो अल्पसा असा मोबदला देण्यात आला होता, त्यावर आमच्या हरकती घेऊन आम्ही लवादा कोर्टाकडे दावा दाखल केला वाढीव मोबदला मिळण्यासाठी, परंतु सदरचे निवाडे अद्यापपर्यंत झालेले नाहीत. म्हणून आज आम्ही प्रत्यक्ष जिल्हाधिकारी साहेब यांची भेट घेतली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की चौदा जूनला तुमच्या निवाड्याबाबत तारखा लावण्यात आलेल्या आहेत, तरी चौदा जूनपर्यंत आम्ही न्यायनिवाडा देण्यासाठी प्रयत्न करू. त्याच पद्धतीने तुमच्या दहिवेल भागातील दोन हजार अकरा पहिले अकराच्या आधीच्या जे काही बाजारभाव होते, बाजारभावानुसार तिथले दर लक्षात घेता तुम्हाला न्याय देण्यात येईल असं अंतुर्लीकर सर आणि भूसंपादन अधिकारी बारदे साहेब यांनी आम्हाला तोंडी आश्वासन दिलं. परंतु आमचं म्हणणं असं आहे की दोन हजार अकरा नंतर आजपर्यंत खूप मोठ्या प्रमाणाने बाजारभाव वाढलेले आहेत आणि आजच्या महागाईनुसार आम्हाला आम्हाला लवादाचा न्यायनिवाडा मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी द्यावा असं आम्ही आमच्या निवेदनात नमूद केलेलं आहे.